ए चला, दस का दस, दस का दस, टेन का टेन, टेन का टेन, दहा का दहा, दहा का दहा, दहा दहा का दहा.
ब्लॅक करतो काय?
अहो नाही साहेब, व्हाईट करतोय, व्हाईट.
मग हे दस का दस काय?
अहो काय साहेब, नारायणगावमध्ये राहून तुम्हाला माहित नाही? दस का दस, टेन का टेन म्हणजे दहा दहा. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपलं Ram Krushna Hari Vastra Bhandar येतंय पन्नास हजार स्क्वेअर फूट मध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपात नारायणगाव बायपास रोडला रिटेल आणि होलसेल शाखा रॉयल एनफिल्ड शोरूमच्या शेजारी. आणि हा आजी माजी नामदार खासदार आमदार सगळे येणार आहेत बरं का. जाऊ का? अहो, महत्वाचा विषय राहिला ना, नटी.
नटी?
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
अहो, थांबा थांबा, ऐकून तर घ्या कोण येणार आहे. नटी सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्मिला कानेटकर कोठारे. मोठा विषय. जाऊ का आता? लय तयारी करायची.
ए थांब थांब थांब, इकडे मी आलो तर चालेल का?
अहो, काय साहेब, Ram Krushna Hari Vastra Bhandar आपलंच आहे ना. या दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता भव्य शुभारंभ जातो.
त्या नटीनं मारली.